नमस्कार, Nilima Patil Kitchen's रेसिपीमध्ये मी आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपल्या किचनमध्ये मी बनवणार आहे चमचमीत अशी आणि तोंडाला चव आणणारी उडदाच्या डाळीची मसाली भाजी. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग बघूयात उडदाच्या डाळीची मसाली भाजी. ही भाजी बनवण्यासाठी मी इथे घेतलेली आहे अर्धी वाटी सालीसकट उडदाची डाळ आणि 2 चमचे हरभऱ्याची डाळ. उडदाची डाळ आपल्याला इथे सालीसकटच वापरायची आहे. सालीसकट उडदाची डाळ वापरल्यामुळे आपल्या भाजीला छान चव येते. उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ आता आपल्याला स्वच्छ अशी पाण्याने धुवून घ्यायची आहे. डाळींमध्ये पाणी घालून आपल्याला ही अगदी मऊ शिजवून घ्यायची आहे. तर कुकरच्या इथे मी मीडियम फ्लेमवर 3 शिट्या घेतलेल्या आहे. डाळ आपली शिजत आहे तोपर्यंत भाजीसाठी लागणारा आपण ओला मसाला तयार करून घेऊ. तर त्यासाठी इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे उभट आकारात कापून घेतलेले आहे आणि आता ते तव्यावर खमंग असे छान भाजून घेणार आहोत. कांदा आपल्याला छान असा लाल होईपर्यंत खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजण्यासाठी त्यावर मी थोडं तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यामुळे आपला कांदा छान असा भाजला जातो. तर इथे मी तेल टाकल्यावर कांदा छान अजून थोडा वेळ भाजून घेते आहे. कांदा मस्त असा आपला खरपूस भाजून झालेला आहे. आता त्यावरच मी 2 चमचे खोबरा खीस टाकून तो सुद्धा भाजून घेते आहे. खोबरा खीस टाकल्यामुळे आपल्या भाजीला चव अगदी छान येते आणि भाजीवर तेलाचा तरंगही मस्त येतो. कांदा आणि खोबरं इथे आपलं भाजून झालेलं आहे. तर आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि याचं वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी मी इथे कांदा आणि खोबरं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला लसणाच्या 7 ते 8 पाकळ्या टाकायच्या आहे व अर्धा इंच आलंसुद्धा घ्यायचं आहे. आता याचं आपण थोडंसं पाणी टाकून मिक्सरवर वाटण तयार करून घेऊयात. मसाला वाटून झालेला आहे. तर आता मी कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घेतलेले आहे. तेल आपले छान तापलेले आहे. त्यामध्ये मी थोडं मोहरी आणि जिरं घातलेलं आहे. जिरं आणि मोहरी आपली छान तडतडली की त्यामध्ये मी आता वाटून घेतलेला आपला ओला मसाला तो घातलेला आहे. ओला मसाला आपल्याला छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला आता हा मसाला 3 ते 4 मिनिट तेल सुटेपर्यंत असाच परतून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या भाजीला मस्त अशी चव येईल. मसाला मस्त असा परतला गेलेला आहे. आता यामध्ये काही कोरडे मसाले घालून घेऊयात. 1.5 चमचा धना पावडर, 2 चमचे लाल मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला घालून आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. कोरडे मसालेही आता आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला इथे दिसतच असेल आपल्या मसाल्याला किती छान असा कलर आलेला आहे आणि मसाला एकदम असा छान पोकळसुद्धा झालेला आहे. तर इकडे आपली उडदाची डाळसुद्धा शिजली की नाही ते आपण एकदा चेक करून पाहू. तर इथे डाळ आपली छान अशी मऊ शिजली गेलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता उडदाची डाळ पण आपली किती छान अशी मऊ शिजली गेलेली आहे आणि त्यामध्ये हरभऱ्याची डाळसुद्धा एकदम छान अशी मऊ शिजली गेलेली आहे. मसाला आपला छान सरोट्यावरून असा सटकला जातो आहे. इथे आपला मसाला बनून तयार झालेला आहे. तर मिक्सरच्या भांड्याला जे काही मसाला लागलेला होता त्यामध्ये मी थोडं पाणी घेतलं आणि ते आपल्या मसाल्यामध्ये घातलेलं आहे. हा मसाला परतायला मला जवळजवळ 5 ते 6 मिनिट मीडियम फ्लेमवर लागलेले आहेत. तर इथे आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. मसाला मस्त असा परतला गेलेला आहे. तेव्हा आपण आता यामध्ये शिजवून घेतलेली उडदाची डाळ ती घालून घेऊ. उडदाची डाळ मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात. डाळ आणि मसाला मिक्स झालेला आहे. आता यामध्ये मी गरजेनुसार गरम पाणी टाकून घेते आहे. तर आपल्याला कुठल्याही पातळ भाजीमध्ये गरमच पाणी वापरायचे असते. गरम पाण्यामुळे भाजीची चव टिकून राहायला मदत होते. जेवढ्या प्रमाणात आपल्याला भाजी पातळ हवी आहे तेवढ्या प्रमाणात आपण पाणी इथे टाकून घेऊ शकतो. या भाजीमध्ये आपण पोळी किंवा भाकरी मोडून खाऊ शकतो. नुसती भातासोबत सुद्धा आपण ही भाजी खाल्ली तरी एकदम छान अशी लागते. भाकरीसोबत तर ही भाजी एकदम छानच अशी चव देते. तर ही अशी आपली उडदाची डाळ भाजी बनून तयार झालेली आहे. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर इथे मी मीठ टाकून भाजी एकदा अजून मिक्स करून घेते आहे आणि 2 मिनिट अजून उकडी काढून घेते आहे. भाजी मस्त अशी बनून तयार झालेली आहे. तेलाचा तरंगही आपल्या भाजीवर एकदम मस्त असा आलेला आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊयात. तर अशी ही चमचमीत आणि मस्त अशी तोंडाला चव आणणारी झणझणीत मसाली उडदाच्या डाळीची भाजी आपल्याला कशी वाटली हे मला कमेंट्स करून अवश्य कळवा. आणि तुम्हीही एकदा ही उडदाच्या डाळीची मसाली भाजी नक्की करून पहा. या भाजीला फौजदारी डाळ म्हणून सुद्धा ओळख आहे. तर ह्या भाजीच्या आमच्याकडे पार्ट्यासुद्धा खूप प्रमाणात केल्या जातात.
ही भाजी अशी आहे की जर आपल्या तोंडाला चव नसेल आणि आपल्याला चमचमीत अशी भाजी काहीतरी खावीशी वाटत असेल तेव्हा ही आपण भाजी नक्कीच करून खाऊ शकतो. जर आपली आजची ही रेसिपी उडदाच्या डाळीची मसाले भाजी आपल्याला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.